एनटीपीसी येथून रेनगरला जोडण्यात आलेल्या जलवाहिनीची चाचणी पाच जानेवारी रोजी रेनगर पंप हाऊस इथं होणार असल्याची माहिती प्रकल्पाचे मुख्य प्रवर्तक माजी आमदार नरसे आडम यांनी दिली पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत परवडणाऱ्या दरात सहकार तत्वावर कुंभारी इथं सोलापूर शहरातील तीस हजार असंघटित कामगारांचा एकात्मिक महत्वाकांक्षी पथदर्शी रेनगर गृहनिर्माण प्रकल्प साकारत आहे या गृहनिर्माण प्रकल्पाचा हस्तांतरण सोहळा बारा जानेवारी दोन रोजी होणार असून त्या अनुषंगाने या वसाहतीत वास्तव्यास येणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना नियमितपणे स्वच्छ व स्वस्त पिण्यासाठी मुबलक पाणी तसंच अन्य जीवनावश्यक घटकांसाठी वापरण्यासाठी पाणी हे अत्यंत अत्यावश्यक आहे याकरिता महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग लाभक्षेत्र विकास प्राधिकरण यांच्याशी सिंचन विभाग इथं दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बिगर सिंचन पाणी वापर करार झालेला आहे या करारामुळे रेनगर वसाहतीला दररोज चोवीस एम एल डी पाणी एन टी पी सी कडून मोफत मिळणार आहे या मिळालेल्या पाण्यातून वापर झालेल्या पाण्याचं जलशुद्धीकरण करून सोळा एम एल डी पाणीवाडी इथून रेनगरला जोडण्यात आलेल्या जलवाहिनीची पहिली चाचणी पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रेनगर येथील पंप हाऊस इथं होणार असून यासाठी संबंधित अधिकारी कर्मचारी आणि फेडरेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती प्रकल्पाचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार नरसया आडम मास्तर यांनी दिली बुधवार तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मिती प्रकल्पाचे मुख्य व्यवस्थापक अनुराधा यांना सदर बिगर सिंचन पाणी वापर कराराचे प्रत सुपूर्द करून राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प आहेरवाडी येथून रेनगरला जोडण्यात आलेल्या जलवाहिनीची पहिली चाचणी पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रेनगर येथील पंप हाऊस इथं होणार असून या उपस्थित राहण्यासाठी निमंत्रण रेनगर फेडरेशनच्या वतीनं यावेळी रेनगर फेडरेशनचे मुख्य प्रवर्तक माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडममास्तर चेअरमन कॉम्रेड नलिनी कलबुर्गी सेक्रेटरी कॉम्रेड युसुफ शेख मेजर म्हाडाचे मुख्य अभियंता मिलिंद अटकळे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे उपअभियंता संजीव धनशेट्टी मेहुल मुळे ऍडव्होकेट अनिल वासम आदी उपस्थित होते राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प आहिरवाडी इथं रेनगरला जोडण्यात आलेल्या जलवाहिनीचा पंप हाऊस उभारण्यात आला असून त्याचं काम पूर्णत्वास आलेलं आहे या हुस पंप हाऊस मध्ये पाच पंप जलाशयाचा साठा तसंच शास्त्रोक्त पद्धतीचा वापर करण्यात आलेली उपकरणे आधुनिक व अद्ययावत साधनांचा वापर करून पंप हाऊस बांधकाम करण्यात आले आहे यावेळी अधिक माहिती महाराष्ट्र जीवन प्राधिकरण शाखा अभियंताचे युनुष चौधरी यांनी दिली सध्याचं काम हे पूर्ण होण्याकरता आपल्याला तर एकोणीस दोन हजार चोवीस पर्यंत मध्ये होती कुठलीच आपण चार हे काम वेळेमध्ये पूर्ण करून घेतोय यासाठी अनेक विभागांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे इरिगेशन असेल एन टी पी सी असेल महा एम एस ए बी आहे सगळ्या आणि महत्त्वाचं म्हणजे महत्वा विभागांनी म्हाडांनी बजवलेली आहे आणि अशा प्रकारे जिल्हा परिषदने सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत केली आहे या कामासाठी तर सगळ्यांच्या याच्याप्रमाणे रेनगरला पंतप्रधान मोदी साहेब याच्या अगोदर आपली सगळी ट्रायल होऊन पाणीपुरठा व्यवस्थित सुरळीत होणार आहे त्याच्यामध्ये मोठं काम जे झालेलं ते एस टी पीचं हे मोठ्या प्रमाणात झालेलं असून ते आता पूर्णवतास आलेलं आहे सगळे इक्विपमेंट बसून पूर्ण झालेलं आहे की उद्घाटनाच्या अगोदर आपण सर्व दृष्टीने संपूर्ण वॉल करून त्याचं पूर्ण अंतिम करून तयारीत आपण राहणार आहोत